जय श्री स्वामी समर्थ. माझा आजचा हा व्हिडिओ आहे नवरा मेल्यानंतर बायकांचं आयुष्य कसं असतं. पण हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही मला प्लीज सबस्क्राईब करा. नवरा मेल्यानंतर पांढऱ्या कपाळासोबत बाईला संसार करणं खूप म्हणजे खूप कठीण जातं, खूप अवघड जातं. एक म्हणतात ना असं, बालपणी आई मरू नये, म्हातारपणी कुणाचा पोरगा मरू नये आणि तारुण्यात कुणाचा नवरा मरू नये. तारुण्यात नवरा मेला की बाईचं आयुष्य खूप कठीण होतं. तिला समाजाची, घराची, परिवाराची सगळ्याची काळजी पडल्या. कोण काय म्हणाल, कसं होईल आपलं, या सगळ्या गोष्टीचा सामना करत जगावं लागतं. रस्त्यानं जाताना सुद्धा ती बाई कोणी भेटलं तर ती दबकत दबकत बोलत असते. हसताना सुद्धा ती हळूच हसू करत थोडंसं हसते. मोठ्या मोठ्यानं हसली, मोठ्या मोठ्यानं बोलली तर समाज लगेच तिच्याकडे बघतो. समाजाची नजर कशी तिच्याकडे जाते, बघा कशी खिदळते, बघा कशी हसते, बाईला काही लाज आहे का, नवरा मेलाय तरी कशी वागते, कशी वागते. लगेच समाजातले लोक तिच्यावर बोलायला तयार असतात. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या बाईला संसार करावा लागतो, जगावं लागतं. आणि नवरा असलेल्या बायकांचं बघा कसं जीवन असतं, बिनधास्त जीवन, मनासारखं जगा, मनासारखं राहावा. कारण तिला माहितीये आपल्या पाठीशी आपला नवरा उभा आहे, त्यामुळे आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही. हे त्यात बायकांना माहीत असतं, पण ते आपल्या मनासारखं जगू शकतात. पण नवऱ्या मेलेल्या बायकांचं आयुष्य खूप म्हणजे खूप अवघड असतं. आयुष्य जगणं खूप कठीण असतं त्यांना. लहान लहान मुलांसाठी तिला कंबर कसावी लागते, भेटल ते काम करावं लागते, हवं हवं तेवढं तिला कष्ट करावं लागते. कारण तिला त्या मुलांना लहानाचं मोठं करायचं असतं, शाळा शिकवायची असते, त्यांच्या हौस मौशी सगळ्या गोष्टी त्यांना तिला पार पाडाव्याच लागतात. त्या मुलांचा बाप म्हणून तिला जगावं लागतं. आई आणि बापाचं दोन्ही कर्तव्य त्या बाईला निभावावं लागतं. नवरा मेल्यानंतर आयुष्य खूप कठीण असतं बाबा, खूप म्हणजे खूपच कठीण असतं. ते ज्या बायकांना नवरा नसतो त्या बायकांनाच त्याची जाणीव आहे. परक्या पुरुषापासून आपलं कसं संरक्षण करावं ही पण एक जबाबदारी असते तिच्यावर. कारण नवरा नसल्यामुळं काही पुरुष डोळा ठेवूनच बसलेले असतात खडा टाकून बघायला. त्याच्यापासून तिला स्वतःचं रक्षण करायचं असतं, मुलांना लहानाचं मोठं करायचं असतं, मुलांची शिक्षण पार पाडायची असतात, समाजाचा विचार करायचा असतो. याच्यातून काही मुलं मोठी होतात, शिकतात, मोठमोठ्या नोकऱ्यांना लागतात, मोठे मोठे बंगले घेतात. पण त्यांच्या त्या मोठ्या बंगल्यामध्ये त्यांच्या आईला राहण्यासाठी कोपऱ्यात जागा नसते. ती आई झोपडीतच राहिलेली असते. तिचं झोपडीतलं स्थान झोपडीतच असतं, कधी कधी राहतं. एवढे एखाद्या बायकांचं नशीब खराब असतं. नवऱ्याच्या राज्यात पण सुख नाही, जवानीत नवरा सोडून गेला, मुलं मोठी झाली, श्रीमंत झाली, तरीही त्यांच्या आयुष्यात आपल्याला स्थान नसतं. काय काय मुलं आईना अनाथ आश्रममध्ये नेऊन सोडतात.
अशी काय काय मुलं ही असतात, त्यांनी आईनं केलेल्या कष्टाची त्यांना अजिबात जाणीव नसते. आपल्या आईनं आपल्या बापाच्या माघारी आपला कसा सांभाळ केलेला असतो याची सुद्धा त्यांना जाणीव नसते. आपल्या पोटाला चिमटा मारून तिनं आपलं पोट भरलेलं असतं याची सुद्धा काय काय पोरांना जाणीव नसते. त्या बाईचं आयुष्य कष्टातच जातं. कष्ट म्हणून त्या माऊलीच्या पोरांना माझी विनंती आहे की आपल्या आईच्या कष्टाची कदर करा आणि आईचा चांगल्या रीतीने सांभाळ करा, देवीसारखा सांभाळ करा आईचा. आईची कदर करा, किंमत करा. तिनं आपल्यासाठी काय काय केले याची जाणीव ठेवा.